नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील जिकडे तिकडे पाणीच पाणी ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे, नवी लकाकी झाडांवरती, सुखात पाने फुले नाहती, पाऊस वारा झेलीत जाती, भिरभिरती पाखरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, हासत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातुनी घेती निर्झर, कडे कपारी रानो राणी नाद नाचरा भरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, मध्येच घेता वारा उसळी, जरी ढगांची तुटे साखळी, हिरव्या रानी ऊन बागडे, हरणापरी गोजिरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या वेळ या चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका व या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.